Murtijapur तालुक्यातील सोनोरी बपोरी शेत शिवारातील पंकज सारडा यांच्या केळीच्या मळ्यात काम करणाऱ्या मजुरांवर बिबट्याने अचानक हल्ला केल्याची घटना घडली. सदरच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सोनोरी हिवरा कोरडे मार्गावर पोही रस्त्याने पंकज सारडा यांच्या दहा एकर शेतात केळीच्या मळा आहेत. या मळ्यात दररोज शेतमजूर शेतीची कामे करतात. पाच मजूर केळीची झाडे बांधणीचे काम करीत होते. दरम्यान शेतात डुक्कर आले म्हणून हाकलून लावण्यासाठी सुनील रामचंद्र बोरवाल, विपुल पांडुरंग राऊत, राहुल तेलगोटे, आशिष काळे, सागर कुरवाडे हे हातात बांबू घेऊन गेले असता केळीच्या मळ्यात दबा धरून बसून असलेला बिबट्याने झडप घेऊन सुनील रामचंद्र बोरवाल वय पंचेचाळीस वर्ष या शेतमजुरावर हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या दंडावर व पोटावर जखमा झाल्या असून सोबत असलेल्या मजुरांनी हल्ला कल्लोळ केल्याने बिबट्या केळीच्या मळ्यात पसार झाल्याची माहिती मजुरांनी वनविभाग तसेच पोलिसांना दिली. ही माहिती समजताच Murtijapur वन विभागाचे अधिकारी यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेऊन बिबट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र सायंकाळी अंधार झाल्याने शोध मोहीम थांबविण्यात आली. शेतमजुरांवर बिबट्याने हल्ला केल्याची वार्ता आजूबाजूच्या गावखेड्यात वाऱ्यासारखी पसरली असून दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दहा एकर केळीच्या मळ्यात दुसऱ्या दिवशी रेस्क्यू टीमच्या सहाय्याने सर्च ऑपरेशन राबविले असता बिबट्या किंवा इतर वनपशूंचे ठसे किंवा पुरावे आढळून आले नाही. शेवटी वन विभागाची टीम रिकाम्या हाताने परत गेली. यावेळी Murtijapur वन विभागाचे वर्तुळ अधिकारी सुनील राऊत, कुरुमच्या वनरक्षक प्रगती हरणे, मानाच्या वनरक्षक पल्लवी माहुरे, हिरपूरचे वनरक्षक कासिम बागवान, मानद वन्यजीव रेस्क्यू टीमचे बाळ काढणे, सर्पमित्र संजय दौड, गजानन घोडे, वाहन चालक यशपाल इंगोले, पवन भगत, साहेब होनाडे यांनी बिबट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांना बिबट्या असल्याचे कोणतेही पुरावे किंवा अवशेष आढळले नाही. सद्यस्थितीत शेतकऱ्यांची पेरणीपूर्वी मशागतीचे कामे सुरू आहे. आठ दिवसापूर्वी रामटेक शिवारात डुकराच्या हल्ल्यात ठाकरे नामक व्यक्ती गंभीर जखमी झाला होता. या वन्य पशूंचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.